पंढरपूर शहरातील उपनगर म्हणून ओळखल्या जाणाऱ्या इसबावी परिसरात अनेक अनधिकृत बांधकामे होत असून त्याकडे पंढरपूर नगरपालिका प्रशासनाचे दुर्लक्ष असल्याचे पाहायला मिळते. इसबावी परिसरात असणाऱ्या श्रीराम मठ कार्यालयाचे संपूर्ण बांधकामच कित्येक वर्षापासून अनधिकृत असून त्यांच्याकडे नगरपालिकेने अद्यापपर्यंत कोणतीही कारवाई केली नाही. श्रीराम मठाचे काम हे अनधिकृत तर आहेच, परंतु त्या मठाच्या असणाऱ्या किचनचे बांधकाम हे संपूर्णपणे नगरपालिका प्रशासनाच्या हद्दीत आहे. नगरपालिकेच्या अधिकाऱ्यांना लेखी तक्रार दिली असताना सुद्धा कोणतीही कारवाई केली नाही. अधिकाऱ्यांनी त्यांच्यावर कोणतीही कारवाई केली जात नाही. रस्त्यानजीक असलेल्या श्रीराम मंगल कार्यालयाचे जवळपास 8 ते 9 विनापरवाना व्यावसायिक धंद्यासाठी गाळे बांधले असून त्याची लाखो रुपयाची कमाई त्या मठाच्या ट्रस्टीकडून घेतली जात आहे. मात्र नगरपालिकेचा हजारो लाखो रुपयांचा कर बुडवून या अनधिकृत बांधकाम केलेल्या ट्रस्टी या गाळे चालकांच्यावरती नगरपालिका प्रशासन कोणती कारवाई करणार आहे? यापूर्वी नगरपालिका प्रशासनाने श्रीराम मंगल कार्यालयाचे ट्रस्टी अथवा गाळे भाडे चालकांच्यावरती कारवाई का केली नाही? यातून गोळा होणारा लाखो रुपयांचा कर हा कोणाच्या खिशात जातो हे अद्यापपर्यंत समजले नाही. इसबावी परिसरात असणाऱ्या या श्रीराम मंगल कार्यालयाकडून लग्नसराई तसेच इतर कार्यक्रमातून लाखो रुपयांची कमाई केली जाते. पंढरपूर नगरपालिकेकडे या श्रीराम मंगल कार्यालयाविषयी तक्रार दाखल असूनही फक्त एकच नोटीस संबंधित व्यक्तींना देऊन डोळे पुसण्याचे काम नगरपालिका प्रशासनाच्या अधिकाऱ्याकडून केले जात आहे. नगरपालिका प्रशासनाची भूमिका ही संशयास्पद असून मुख्याधिकारी याकडे लक्ष देऊन नगरपालिकेतील प्रशासकीय अधिकारी तसेच मंगल कार्यालयातील संबंधित व्यक्तींच्यावरती कारवाई करणार आहेत का हे पाहणे महत्त्वाचे ठरणार आहे.